बऱ्याच वेळा काय होतं, पोळी लाटताना फुटते किंवा मग पुरण शेवटपर्यंत अगदी काठोकाठ भरल्या जात नाही, कमी पुरणाची करावं लागते. आज आपण अशा छोट्या छोट्या टिप्स या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा किती छान अगदी मऊसूत आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. इथे अगदी सोप्या पद्धतीने आपण बनवणार आहोत. त्यासाठी एक वाटीच्या मापाने हरभऱ्याची डाळ इथे मोजून घेतलेली आहे. आता ही डाळ आपण स्वच्छ पाण्याने धुवून अर्धा तास भिजत ठेवायची. ही हरभऱ्याची डाळ दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवायची आणि यानंतर त्यात भरपूर पाणी टाकून भिजत ठेवायची. आता जवळपास अर्धा तास झालेला आहे. अर्ध्या तासापेक्षा जास्त डाळ भिजवायची नाही. बघा इथे मस्त आपली डाळ भिजून तयार झालेली आहे. यापेक्षा जर तुम्ही जास्त वेळ डाळ भिजवली तर पुरण हे थोडंसं पातळ होण्याची शक्यता असते, म्हणजे डाळामध्ये पाणी जास्त शोषून घेतलं जातं. आता इथे बघा मस्त आपण तेच पिण्याचेच पाणी यामध्ये डाळ भिजवण्यासाठी वापरलेलं होतं. डाळही स्वच्छ धुवून घेतलेली होती, त्यामुळे मी तसंच पाणी पाण्यासहित डाळ ही कुकरमध्ये घातली आणि वरतून भरपूर पाणी टाकलं, म्हणजेच आपल्याला येळणी जे आहे ते भरपूर निघेल म्हणून डाळ शिजताना इथे भरपूर पाणी घालायचं. आता यात पाव चमचा हळद आणि एक चमचा तेल घालायचं, कुकरचं झाकण बंद करायचं आणि डाळ शिजायला ठेवायची. म्हणजेच हळदीमुळे आपले जे पुरण आहे त्याला रंग खूप छान येतो. आता इकडे बघा मस्त तीन शिट्ट्या कुकरच्या आपल्याला घ्यायच्या आहेत, त्या म्हणजे एक मोठ्या गॅसवर आणि दोन अगदी कमी करून, म्हणजेच आपलं जी डाळ आहे ती अगदी छान शिजेल. आता इकडे आपण आमटी करण्यासाठी, म्हणजेच तुम्ही त्याला जी कटाची आमटी म्हणतात ती करण्यासाठी आपण एक कांदा इथे मध्यम आकाराचा कापून घेतलेला आहे आणि तो एका तव्यावर थोडंसं तेल टाकून छान भाजून घेतलेला आहे. आता त्यानंतर लगेच इथे एक चमचा धने, दोन ते तीन लवंग, दोन ते तीन मिरे आणि थोडा दालचिनीचा तुकडा, त्यातच सुकं खोबरं टाकून हे छान भाजून घेतलेलं आहे. सुकं खोबरं हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथे साधारणतः पाच चमचे जे पोहे खाण्याच्या चमच्याने असतात ते किसलेलं घेतलं होतं. आता याचा रंग बदलेपर्यंत हे आपल्याला अजिबात भाजायचं नाही, थोडंसं गरम करून अगदी थोडंसं लालसर झालं की लगेच काढून घ्यायचं. आता इकडे मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण पीठ भिजवून घेऊयात. आता इथे दोन वाटी मी पीठ घेतलेलं आहे आणि यामध्ये चिमूटभर मीठ टाकून ते छान असं मस्त मळून घेते. आता पीठ मळत असताना आपल्याला जास्त म्हणजे घट्टही हे पीठ मळवायचं नाही आहे आणि जास्त पातळ पण नाही. आता हे छान मस्त आपण छान हाताने एकदम मऊसूत करून घ्यायचं आणि त्यातला थोडंसं तेल लावून परत ते छान जो कणकेचा गोळा आहे तो बनवून घ्यायचा आणि एका ओल्या कापडाखाली झाकून ठेवायचं, म्हणजे आपलं जे पुरण शिजेपर्यंत पीठ हे छान भिजून जातं. आता इकडे आपण जो मसाला भाजून घेतला होता तो एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आणि बारीक करायचा. यामध्ये तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता, पण मी यामध्ये हिरवी मिरची न घालता यामध्ये कोथिंबीर, आलं आणि लसूण घातलेला आहे आणि बारीक करून घेतलेला आहे. आता मी यामध्ये घालणार आहे लाल तिखट. इथे बघा अगदी छान असं मस्त आपला मसाला जो आहे तो तयार झालेला आहे.
आता इकडे आपली डाळ जी आहे ती सुद्धा छान शिजलेली आहे. इथे दाखवल्याप्रमाणे डाळ अशी शिजली पाहिजे. यामध्ये जो मधला जो भाग आहे तो अजिबात त्याच्यामध्ये राहिला नाही पाहिजे. अगदी एकसारखी हातावर पसरेल अशा पद्धतीने आपण डाळ शिजवून घ्यायची. बघा इथं दोन बोटांनी दाबलेले असताना एकदम सारख्या प्रमाणात अशी डाळ पसरलेली आहे, म्हणजे आपली डाळ ही छान शिजलेली आहे. आता ही जी डाळ आहे ती एका खाली भांडं घेतलेलं आहे मी आणि त्याच्यावर ठेवलेली आहे पुरणाची चाळणी. ह्या चाळणीमधून डाळ आपल्याला बारीक करून घ्यायची आणि खालचं जे येळणी आहे ते आपल्याला आमटीसाठी वापरायचं आहे. आता हे डाळीतलं पूर्ण पाणी इथे निथळून घेतल्यानंतर या एका परत मी एका कढईमध्ये ही डाळ काढून घेतलेली आहे आणि यामध्ये अगदी थोडीशी डाळ ठेवलेली आहे आणि ती एका चमच्याने छान बारीक करून घेतली. म्हणजेच आपल्याला जी जास्तची डाळ आपण येळणीसाठी वापरणार आहोत ती काढून ठेवायची गरज नाही, लगेच यामध्ये आपण ती डाळ काढून घेतलेली आहे. इथे बघा आपलं येळणी अगदी छान तयार झालेलं आहे आणि जी डाळ आपण छान बारीक करून घेतली होती ती सुद्धा यातच टाकून दिलेली आहे. रंग तर बघा येळण्याचा किती छान आलेला आहे, म्हणजेच आपली जी आमटी आहे ती अगदी मस्त होणार आहे आणि येळणीही भरपूर निघालेला आहे. इकडे बघा आपली डाळ शिजलेली एका कढईमध्ये घेतलेली आहे आणि आता ज्या वाटीने आपण डाळ घेतली होती त्याच वाटीने ती वाटी भरून इथे गूळ मी घेतलेला आहे. जेवढी डाळ घेतली होती तेवढाच गूळ वापरायचा, म्हणजेच त्याच्या गोडाचे जे प्रमाण आहे ते योग्य होते आणि पुरण जास्त पातळही होत नाही आणि घट्टही होत नाही. आता ती तर पद्धत जी आहे म्हणजे कसं पुरण झालं आहे ओळखायचं हे मी तुम्हाला नक्कीच सांगेल, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, गुळाचे आणि डाळीचे प्रमाण हे योग्य असले पाहिजे, म्हणजेच पोळी जी आहे ती खायला चवीला एकदम छान लागते. आता इथे मस्त अशी डाळ आणि गूळ एकत्र करून घ्यायचं. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये एक चमचा तूपसुद्धा घालू शकता. आता इथे मी थोडंसं जायफळ याच्यामध्ये किसणीने किसून घालते, म्हणजे जेणेकरून जायफळमुळे जी पोळी आहे ती पचायला हलकी होते. आणि यामध्ये थोडंसं विलायची पूड घातलेली आहे आणि कुठलाही गोडाचा पदार्थ करत असताना अगदी चिमूटभर मीठ जे आहे ते यामध्ये आवर्जून घालायचं. आता हे घालत घालून पूर्ण छान मिक्स करून घेतलं आणि दुसऱ्या गॅसवरती तर मी मस्त पुरण हो शिजण्यासाठी ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण इकडे आमटी करून घेऊयात. आता आमटी म्हटलं की यामध्ये तेल भरपूर घालायचं. नंतर तेल छान गरम झालं की मग त्यामध्ये मी घातलेलं आहे मोहरी. मोहरी तडतडली की कढीपत्ता द्यायचा, फोडणी एकदम छान द्यायची म्हणजे आपली आमटी एकदम मस्त होते. आता यामध्ये काश्मीरी लाल मिरची, थोडंसं लाल तिखट, हळद ह्यामध्ये घालून घेतल्यानंतर आपण जो मसाला करून घेतला होता तो मसाला याच्यामध्ये घालायचा आणि अगदी छान असा परतून घ्यायचा. यामध्ये तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी एक चमचा तिखट आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला याच्यामध्ये घातलेला आहे आणि यानंतर हे छान मस्त परतून घ्यायचं. इथे बघा अगदी तेल सुटेपर्यंत हे आपण परतून घ्यायचं आणि यानंतर याच्यामध्ये घालायचं आहे येळणी. पण डाळ शिजवत असताना त्यामध्ये भरपूर पाणी घातलं होतं, त्यामुळे आपल्याला येळणीसुद्धा भरपूर निघालेला आहे. आता यामध्ये आपण शिजलेली डाळसुद्धा येळण्यातच बारीक करून घेतली होती, त्यामुळे मस्त असं छान याला एक दाटसरपणा येतो. आता इथं आपल्या आवडीनुसार तुम्ही घट्ट किंवा पातळ अशी आमटी ठेवू शकता.
पाहिजे तितकं पाणी याच्यामध्ये घालायचं आणि वरतून मस्त मीठ घालायचं, बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची आणि मस्त इथे आपली छान आमटी तयार होते. आता कुणाकडे खूप घट्ट प्रमाणात आमटी केली जाते तर कुणाकडे पातळ केली जाते, त्यामुळे तुमच्या घरी जर ज्या प्र पद्धतीने आवडत असेल त्या पद्धतीने तितके पाणी घालायचं. आता इकडे छान असं आपलं पुरणसुद्धा शिजतंय, तोपर्यंत इकडं आमटीला छान उकळी आलेली आहे. अगदी कमी गॅस करून पाच मिनटं छान आमटी इथं शिजू द्यायची, म्हणजेच आपली जी आमटी आहे ती चवीला अप्रतिम लागते. रंग तर बघा किती छान आलेला आहे आणि दिसायला तर छान झालेलीच आहे, पण चवीला सुद्धा ही आमटी खूप छान झालेली आहे. आता इकडे मस्त आपलं पुरण जवळपास होतच आलेलं आहे. आता पुरण झालंय हे मी तुम्हाला सांगते कसं ओळखायचं. इथे थोडंसं आपण हलवत असताना जड चाललं की असं समजायचं पुरण झालेलं आहे, किंवा आपण ज्या चमच्याने उलथाण्याने पुरण हलवत असतो तो अगदी सरळ करून ठेवायचा, इकडे तिकडे हलला नाही किंवा मग पडला नाही तर असं समजायचं आपलं पुरण जे आहे ते अगदी छान तयार झालेलं आहे. आणि दुसरी पद्धत म्हणजे अगदी पुरण पूर्ण कढईमध्ये प्लेन करून घ्यायचं आणि वरतून पोहे खाण्याचा चमचा त्याच्यामध्ये असा उभा उभा करून ठेवायचा. हा जर चमचा इकडे तिकडे हलला नाही किंवा पडला नाही तर असं समजायचं की आपलं पुरण जे आहे ते अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे. इथे जास्त जर थोडंसं जरी पातळ पुरण आपलं किंवा मग कमी शिजलेलं राहिलं तर पोळी जी आहे ती व्यवस्थित येत नाही किंवा पोळी फुटते. इथं बघा आपलं पुरण जे आहे ते अगदी छान मस्त असं शिजलेलं आहे. आता एका चाळणीने छान पुरण चाळून घ्यायचं. इथं दाखवल्याप्रमाणे मस्त असा आपल्या पुरणाला रंगसुद्धा छान आलेला आहे, त्यामुळे आपली पोळीसुद्धा एकदम छान बनणार आहे. पुरण शिजवत असताना या दोन टिप जर तुम्ही नक्की पाळला ना तर पोळी अजिबात आपली फुटणार नाही किंवा मग पोळी ही अ पुरण जे आहे ते बऱ्याच जणांचं असतं की ते पुरण थोडंसं पातळ राहतं, त्यामुळे सुद्धा पोळी फुटते. आता इथे बघा मस्त असे आपलं छान मऊसूत पुरण तयार झालेलं आहे. पूर्ण जे पुरण आहे ते मी इथं चाळणीने चाळून घेते. आणखी एक तुम्हाला याच्यामध्ये महत्त्वाची टीप मला सांगायची आहे, हे जे पुरण आहे ते पूर्ण थंड होऊनच पोळी करायची. गरम पुरणाची जर पोळी केली तर ती पोळी फुटते आणि अजिबात चांगली होत नाही, कडक पण होते आणि विशेष म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं ती लाटतानीच फुटते. त्यामुळे पूर्ण पुरण आता इथं थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतरच पोळी करायची. आपण जे भिजवून घेतलेलं पीठ होतं ते अगदी छान असं हाताने परत एकदा मळून घ्यायचं. मस्त मऊसूत असा पिठाचा गोळा तयार झालेला आहे आणि आपलं पुरण जे आहे ते सुद्धा इथे मस्त छान थंड झालेलं आहे. तुम्हाला मस्त एक गोळा करून दाखवला, आपलं पुरण एकदम मस्त मऊसूत झालेलं आहे. आता एका पोळपाटाला मी इथं थोडंसं तेल लावून घेतलं आणि हाताला सुद्धा, म्हणजेच जे कणिक आहे पुरण आहे ते हाताला चिटकणार नाही. आता इथे बघा पुरण आपण जास्त घातलेलं आहे आणि कणिक जी आहे ती अगदी कमी घेतलेली आहे. इथे इथं दाखवल्याप्रमाणे मस्त असं आपण एक कणकेचं छान अशी वाटी तयार करायची, त्याच्यामध्ये मस्त पुरणाचा गोळा टाकायचा आणि सगळ्या बाजूने छान दाबून घेऊन मस्त मिक्स करायचा, जसं आपण पराठा करतो तसाच त्याच पद्धतीने. आणि आणखी एक गोष्ट इथे सगळ्यात महत्त्वाची म्हणजे ज्यावेळी आपण जो कणकेमध्ये पुरण भरत असतो ते पुरण अगदी अंगठ्याने सगळ्या बाजूने व्यवस्थित दाबून घ्यायचं आणि पोळी लाटत असताना अगोदर इथे दाखवल्याप्रमाणे ही पद्धत वापरायची, म्हणजे डायरेक्ट पोळी लाटायला घ्यायची नाही, जेणेकरून आपलं या पद्धतीने जर तुम्ही लाटली तर पुरण जे आहे ते अगदी कडेपर्यंत छान जाते. आता एकदम हलक्याशा हाताने इथं आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे आणि इथे दाखवल्याप्रमाणे जर तुम्ही पोळी बनवली तर ही पोळी अजिबात फुटत नाही. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे ही जी पोळी आहे ती अगदी छान मस्त अशी टम्म फुगते. इकडे तवा छान कडकडीत गरम होऊ द्यायचा, म्हणजे खूप जास्त पण नाही, अगदी मध्यम आकारामध्ये तवा गरम होऊ दिला की मग त्यावर थोडंसं तेल घालायचं आणि नंतर मग पोळी टाकायची. इथे बघा पोळीला असे छान वरतून बुडबुडे यायला लागले की मग ती उलटी पालटी करायची. मस्त अशी पोळी आपली छान टम्म इथं फुगलेली आहे. तर आता तुम्हाला ही पोळी कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. इथे बघा आता दुसरी सुद्धा देखील पोळी जी आहे ती मी तुम्हाला भाजून दाखवते. आपल्या या सगळ्या पोळ्या अशाच मस्त टम्म फुगतात. तुम्ही या पद्धतीने एकदा पुरणपोळी नक्की करून बघा, ती तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओ आवडत असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.